बरं, आपले बाजार समितीला तीन उपबाजार आहेत. मेन एक मुख्य मुख्य यार्ड आहे, म्हणजे कळवण, नाकोडा उपबाजार, अभोणा उपबाजार आणि कनाशी उपबाजार. या सगळ्यांना आपल्याला विकासाला बरोबर घेऊन चालावं लागतं. या अपेक्षा पुष्कळ आहेत. मलाही वाटतं या सगळ्या गोष्टी इथं लगेच झाल्या पाहिजे, परंतु टप्प्याटप्प्याने हळूहळू आम्ही त्या 100% पूर्णतास नेत आहोत. आपल्या व्यापारी बांधवांचंही, आपल्याला शेतकरी बांधवांचं तसंच व्यापारी बांधवांचंही चांगलं मोठं सहकार्य आहे. योगेश भाऊ पण सध्या आपल्या मार्केटमध्ये खरेदी करत असल्यामुळे आपलं काल परवा एक रेकॉर्ड झाला, 1106 वाहनं आपल्या मार्केटला लिलाव झाला एका दिवसात. आणि सरासरीलाही माझ्या मताने आपण जिल्ह्यामध्ये चांगली परिस्थिती आपली आहे. म्हणून माझी कळकळीची विनंती आहे की जास्तीत जास्त माल कळवण म्हणा, अभोणा म्हणा, कनाशी म्हणा उपबाजारात आपण विक्रीसाठी आणावा. आमचं काही चुकत चुकत असल्यास आमचा कान धरून आम्हाला सांगावं. मला एक गोष्टीचा अभिमान आहे, एखाद्याचा वांदा निघाला तरी मला तो शेतकरी फोन करतो, रात्री 7 वाजो 8 वाजो, की अण्णा असं असं झालेले. तिथं तात्काळ आमचा कर्मचारी जातो, तो व्यापाऱ्यालाही मी फोन.